अनंत टी दे रिफ्रेश हमी. रत्नागिरी वकील संघटनेचे अध्यक्ष, ज्येष्ठ विधिज्ञ आणि साहित्यिक ॲडव्होकेट विलास पाटणे यांच्या प्रतिभा आणि प्रतिमा या पुस्तकाचं प्रकाशन केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. ॲडव्होकेट विलास पाटणे यांच्या प्रतिभा आणि प्रतिमा या पुस्तकाचं प्रकाशन केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी युवराज लखमराजे भोसले, कॉनबॅकचे संचालक मोहन होडावडेकर यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं.
पुस्तकामध्ये त्यांनी घटनातज्ञ श्री नानी पालखीवाला, राम जेठमलानी तसेच न्याय न्यायमूर्ती छगला यांच्यासारख्या न्यायाधीशांच्या व्यक्तिचित्र चित्रणाचा समावेश आहे. त्याचबरोबर अगदी आताच्या काळामध्ये काम करीत असलेल्या ॲडव्होकेट मुकुल रोहतगींचाही समावेश आहे. भारताचे उपराष्ट्रपती म्हणून काम केलेले न्याय न्यायमूर्ती हिदायतुल्ला, सर्वोच्च न्यायालयात आपल्या युक्तिवादाने अनेकांना न्याय मिळवून देणारे हरीश साळवे, सोली सोराबजी तसेच भारतरत्न बाबा काणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच त्यांच्यापर्यंत अनेकांचा अनेकांच्या विचारांचा समावेश या पुस्तकामध्ये आहे. कोणतेच पुस्तक कधीच पूर्ण होत नाही. प्रत्येक वाचकाची अपेक्षाही ते पूर्ण करू शकत नाही. या महान व्यक्तींच्या कार्याची, त्यांच्या जीवनप्रवासाची ओळख करून देण्याचे काम श्री पाटणे यांनी यशस्वीपणे केलेले आहे. त्यापैकी अनेकांच्या चरित्रामधून तुम्हाला ज्ञानलालसा पूर्ण करता येईल. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. खरं म्हणजे तर प्रत्येक कार्यक्रमाला ते मला बोलवत होते, परंतु काही कारणास्तव मी पोहोचू शकलो नाही. परंतु नक्कीच मी म्हटलं होतं की हा खरोखर म्हणजे माझ्या क्षेत्राला जवळ लागून असलेला हा भाग आहे, त्यामुळे इथं येणं जरा सोपं झालं आणि आज तुम्हालाही भेटण्याची, सर्वांना भेट सर्वांना भेटण्याची संधी इथं मिळाली आहे.
ॲडव्होकेट विलास पाटणे हे रत्नागिरीतील नामवंत वकील म्हणून सगळ्यांनाच परिचित आहेत. तसेच एक वेगळ्या गोष्टीने परिचित म्हणजे एक उत्तम विश्लेषक आणि लेखक म्हणून त्यांनी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप ह्या कायद्याच्या माध्यमातून खूप पुस्तके त्यांनी लिहिली आहेत. प्रतिभा आणि प्रतिमा हे पुस्तक मला वाटतं हीच त्याची ओळख अधोरेखित करणारी आहे असं मला वाटतं. आपल्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी बघितलेले, पण त्याहीपेक्षा त्याच्यावर आणि या देशातील कायदा क्षेत्रावर प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तिमत्वांचा हा संग्रह त्यांनी या पुस्तकामध्ये केलेला आहे. त्यातील प्रत्येक व्यक्तीशी पाटणे थेट संबंधित नसतील, परंतु पण वकिलाचा व्यवसाय करताना जे काही संचित त्यांनी जे काही गोळा केलेला आहे त्यामध्ये त्या व्यक्तींचा, त्याच्या विचारधारेचा व त्याच्या निर्णयाचा मोठा प्रभाव आहे, याची खात्री आपल्या सर्वांनाच या पुस्तकातून दिसून येईल.
तर आपल्याला पुस्तकाच्या बद्दल भरपूर माहिती दिली आणि माझं वाचन त्याच्यावर झालं नाही तर मी जास्त काय बोलू शकत नाही त्याबद्दल, पण डेफिनेटली आपण सगळेजण त्याच्याबद्दल वाचा. मी पण एल एल बीचा स्टुडंट आणि ग्रॅज्युएट आहे, तर मी शंभर टक्के वाचून ते माहिती घेईलच. पण मी माझे दोन मुद्दे मी मानतो की आज इथं आपले दोन्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि आपले केंद्रीय मंत्री पण आहेत. तर मला भरपूर म्हणजे ह्या देशाच्या बद्दल भरपूर मान आहे आणि सन्मान आहे, पण मला वाटते की आपलं लीगल सिस्टम थोडं आपण मागे आहे आणि मला वाटतंय आपल्यासारखे म्हणजे आपले केंद्रीय मंत्री असतील आणि आपल्याकडचे सगळे लॉचे स्टुडंट्स आणि लॉचे ग्रॅज्युएट्स असतात आणि ॲडव्होकेट असतात की आपल्याला ज्युडिशियल सिस्टम तो कसं स्पीड अप होऊ शकतो, कशाला केव्हा माणसाला न्याय द्यायला जातो, काही न्याय घ्यायला जातो तर त्याला पहिलंच वकील सांगतो की तुम्हाला दहा वर्ष लागणार, पंधरा वर्ष लागणार आणि मग तो तिथूनच फिरून तो घरी जातो. तोच एक म्हणजे मी म्हणेन वकिला तर बरंच आहे की त्यांना बिझनेस होतो, पण म्हणजे कुठेतरी माणसाला कुठेतरी न्याय मिळायला कुठं मागं पडतो. तर मी आपल्याला इथं स्टुडंट्स आहे इथं मी म्हणतो की तुम्ही केव्हा ग्रॅज्युएट होता डेफिनेटली तुम्ही बघा की कुठेतरी त्याला न्याय मिळेल, कुठे लांबत लांबत केस.
जाऊ नका आणि दहा पंधरा.
कार्यक्रमाला संस्थेचे सहसंचालक ॲडव्होकेट श्याम सावंत, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य ॲडव्होकेट अश्विनी लेले, रत्नागिरीतील ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट मालुष्ठे, कार्यक्रमाचे समन्वयक आणि अटल प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट नकुल पारसेकर, विधी महाविद्यालयाचा कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक ॲडव्होकेट लेले यांनी केलं तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट वेंगुर्लेकर यांनी केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.